नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अभ्यास हाच मंत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण शिक्षक भरतीविषयी अपडेट पाहणार आहोत काही. तर जे शिक्षण विभागाला मिळालेले जे नवीन शिक्षण आयुक्त आहेत सचिंद्र प्रताप सिंह यांच्याशी संवाद साधलेला आहे बघा. त्यांच्याकडे मिळालेली माहिती, तर राज्यातील शैक्षणिक गुणवत्ता वाढीला अधिक प्राधान्य देण्यात येणार आहे असे त्यांच्याकडून समजले आहे. त्याचप्रमाणे आवश्यक ते नाविन्यपूर्ण उपक्रम देखील त्यांच्याकडून राबविले जाणार आहेत. तशाच प्रकारे राबविले जाणार आहे. याचबरोबर शालेय शिक्षण विभागातील सर्व कामकाज हे ऑनलाईन पद्धतीने आणि जलद गतीने कसे होईल याकडे देखील त्यांनी आता लक्ष देणार आहेत. त्याचप्रमाणे अशी माहिती देखील मिळालेली आहे. त्याचप्रमाणे शिक्षण आयुक्त जे सूरज मांढरे साहेब होते, तर त्यांनी शिक्षण विभागाच्या कामकाजाला शिस्त लावण्याच्या दृष्टीने त्यांनी सतत त्यांच्याकडून प्रयत्नही केले गेलेले आहेत. तर शिक्षण आयुक्त पदाचा मांढरे यांचा 2.75 वर्षाचा कालावधी हा काय झालेला आहे की पूर्ण झालेला आहे. तर त्यांनी क्रीडा आयुक्तपदी त्यांची काय झालेली आहे, बदली झालेली आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या आधीच त्यांची बदली ही आचारसंहितेपूर्वीच लागू, आचारसंहिता ही लागू होण्यापूर्वीच त्यांची काय झालेली होती, बदली झालेली होती. पण त्यानंतर आता नवीन वर्षात त्यांची कृषी आयुक्तपदी काय झालेली आहे, नुकतीच त्यांची पुन्हा नियुक्ती झालेली आहे. त्यामुळे त्यांची बदलीही झालेली आहे. त्यामुळे दिव्यांग कल्याण विभागाचे जे सचिव होते, म्हणजे शिक्षण जे सचिव होते त्यांचं शिक्षण आयुक्तपदी म्हणजे सचिंद्र प्रताप सिंह यांची नियुक्ती झालेली आहे. आणि सचिंद्र प्रताप सिंह यांनी शिक्षण आयुक्त पदाची सर्व सूत्रे त्यांनी आता हाती घेतलेली आहेत बघा. तर त्यांच्याशी संवाद साधल्यावरती त्यांच्याकडून शिक्षण विभागाविषयी त्यांची पुढील दिशा काय असणार याविषयी संवाद साधलेला आहे. तेव्हा त्यांच्याकडून मिळालेली माहिती अशी की त्यांनी म्हटलेलं आहे की शिक्षण विभाग व त्यातील विविध विभागांचे कामकाज ते आता समजून घेण्याच्या विविध कार्यालयांना त्यांनी भेटी देत आहेत. त्याचप्रमाणे अधिकारी यांच्या बैठका देखील घेण्याचा त्यांनी धडकावाच लावलेला आहे. त्याचप्रमाणे अधिकारी यांची देखील त्यांनी ओळख परेडही त्यांची घेतलेली आहे. कोणते अधिकारी कोणते आणि काय काय कामं करतात यांची देखील त्यांनी माहिती करून घेण्यासाठी सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे विविध कार्यालयाचे संचालक, शिक्षण आयुक्तालय, प्राथमिक शिक्षण संचालक आणि माध्यमिक शिक्षण संचालक कार्यालय यांच्या त्यांनी बैठका देखील घेण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आता योजना शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद म्हणजेच बालभारती राज्य मंडळ, पुणे बोर्ड, पुणे विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या बैठका घेण्यात येणार आहे. त्यानंतर विभागस्तरावर देखील त्यांनी काय करणार आहे की बैठका घेण्याचे नियोजन करण्यात येणार आहे. तसेच मांढरे यांनी सुरू केलेले जे उपक्रम आहेत ते देखील पूर्ण करण्यात येणार आहेत. म्हणजेच आपला जो शिक्षक भरतीचा सेकंड टप्पा असू द्या, तो देखील, त्याचप्रमाणे थर्ड टेट देखील जी होणार आहे ती यांच्या अंडरच होणार आहे. त्याचप्रमाणे बघा, याचबरोबर शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्यासाठी काही नवीन उपक्रम देखील त्यांनी राबविण्याच्या चाचपणी करण्यासाठी त्यांनी नवीन शिक्षण आयुक्तालय यांचा मानस आहे. त्याचप्रमाणे कार्यालयीन कामकाज आणि पेपरलेस गतिमान पद्धतीने व्हावे यासाठी त्यांनी काय करणार आहे, प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे ऑनलाईन कामकाज, त्याचप्रमाणे सेवा पुरवण्यावर त्यांचे काय आहे, लक्ष केंद्रित केलेलं आहे त्यांनी की ऑनलाईन कामकाज करणार आहे. त्याचप्रमाणे जलद गतीने कसे काम केले जाईल. आता बघतोच आपण की शिक्षक भरती देखील किती म्हणजे लांब प्रोसिजर होत जाते की पटपट सगळे म्हणजे कामं होत नाही आहेत, की मुलांचे आता आधार कार्ड लिंकिंग असू दे किंवा शाळेमधील म्हणजे पोर्टलवरती रजिस्ट्रेशन असून दे, शिक्षक भरतीसाठी किती जागा आहेत किंवा किती अपलोड, ह्या सगळ्या ज्या कामकाज आहे की आपण बघतो की स्लो गतीने होत आहे, मग त्याच्यामध्ये गती येण्यासाठी त्यांची कार्यही चालू आहे. त्याचप्रमाणे नवीन शिक्षण आयुक्तांनी अधिकारी काय केलेले आहे यांनी की सूचना देखील दिली आहे. तसेच अधिकारी कर्मचारी यांना वेळेत येऊन वेळेतच कामेही पूर्ण करावी लागणार आहेत अशा अनुषंगाने त्यांनी सूचनाही प्रत्येकांना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ऑनलाईन कामकाज व सेवा पुरविण्यावर त्यांनी अधिक लक्ष केंद्रित करण्यासाठी करण्यात येणार आहे असं देखील सांगितलेलं आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांना यांना काय केलेलं आहे त्यांनी की वेळेत येऊन काम आपले पूर्ण करावे असे देखील त्यांनी सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे शालेय शिक्षण विभागाचा खूप बारकाईने अभ्यास करण्यात येणार आहे असे त्यांनी सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे किमान त्यांना एक महिना तरी कालावधी हा विभाग म्हणजे शिक्षण विभाग जो आहे तो समजून घेण्यासाठी त्यांना किमान एक महिन्याचा कालावधी लागणार आहे असं त्यांच्याकडनं त्यांच्याशी संवाद साधल्यावर आपल्याला समजत आहे. त्याचप्रमाणे त्यानंतर आवश्यकतेनुसार कामकाज पद्धतीत सुधारणात्मक बदल करण्यात येणार आहे. विद्यार्थीच हा केंद्रबिंदू मानून विभागाचे कामकाज आपण विभागाचे कामकाजच हे करणार आहे, चालू करणार आहे, यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहे असे त्यांनी सचिंद्र प्रताप सिंह म्हणजे आपले जे आता आहे शिक्षण आयुक्त त्यांनी त्यांच्यामार्फत हे सांगितलेलं आहे. तर अशाच प्रकारच्या न्यूजसाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.